नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण पोटली बटन बनवण्याची सोपी पद्धत बघूया. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचनासुद्धा मिळेल आणि सोपी माहितीसुद्धा मिळेल. तर आता पोटली बटन तयार करण्यासाठी आपण हे बॉल्स घेतले, ते बॉल्स घेतले आणि हा जो कपडा आहे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा आहे आणि छोटे छोटे तुकडे केले, बॉलमध्ये टाकला आहे. आता बॉलची साईजसुद्धा एकसारखी असावी, छोटे जे बॉल असतील ते काढून घेतले आणि मग दोराने हे पॅक करायचे, खूप फिरवायचे, तर पुढे फिरवल्यानंतर मागेसुद्धा फिरवायचे, जेणेकरून आपल्याला जे पोटली बटन लावताना अडचण येत नाही. तर या पद्धतीने पूर्ण बटन तयार करून घ्यायचे. दोरा असं घट्ट फिरवायचा आहे, हलक्या हाताने फिरवायचा नाही, थोडा ओढून फिरवला म्हणजे पोटली बटन आपले घट्ट तयार होतात. आता ब्लाऊजला जेवढे लागणार आहे तेवढे तयार करून घ्यायचे आहे पूर्ण.
अजून
तर या पद्धतीने आपण हे पोटली बटन पूर्ण तयार करून घेतलेले आहे. आता त्याच्या मागचे दोरे जे आहेत, एक्स्ट्रा कपडा दोरे इकडे तिकडे झालेले असतील ते कापून घ्यायचे फक्त, म्हणजे लावताना काही अडचणी येणार नाही. सिंगल दाबा नसेल तर आपल्या ज्या रेग्युलर दाब्यामध्ये सुद्धा हे पोटली बटन लावता येतात. तर आता याचं माप लावताना कोणत्या पद्धतीने घ्यायचं आहे हे बघूया. आता हा ब्लाऊज पीसचा कपडा, त्याला आपण डबल घडी घेतली. आता दंडघेर घ्यायचा आहे आणि 1.5 इंच पुढे माप घ्यायचं आहे, मग त्या पद्धतीने हे लावायचं आहे. आता मार्किंग करून घेतली मी, तर अर्धा इंच किंवा आपल्याला कपडा जर जास्त असेल तर 1 इंच, कमी असेल तर 1-1 इंच घ्या, जास्त असेल तर अर्धा अर्धा इंचच्या अंतरावरच घेतले तर छान दिसतं. खूप पातळ लावले तर हे पोटली बटन व्यवस्थित दिसत नाही, ते जर अगदी थोडं थोडं अर्धा अर्धा इंचच्या अंतरावर लावले तर दिसण्यासाठी खूप छान दिसते. तर आता लावण्याची पद्धत बघूया. आता रेग्युलर जो दाबा आहे त्यामध्येच लावले आपण. आता लावताना एक सारखं असं अर्धा अर्धा इंचच्या अंतरावर अंदाजाने हे लावून घ्यायचे पूर्ण. मागेपर्यंत दोऱ्याने वेढे दिले त्यामुळे हे लावण्यासाठी सोपे जाते.
आता हे पूर्ण असंच ठेवायचं आहे, पूर्ण टीप घालून घ्यायची. नवीन बघणारे असतील त्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचनासुद्धा मिळेल, सोपी माहितीसुद्धा मिळेल. तर बऱ्याच ताईंच्या कमेंटमध्ये शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम्स खूप येत आहे, तर मी त्यासाठी उद्या परत व्हिडिओ तयार करेल आणि तो नक्की बघा शोल्डरचे प्रॉब्लेम काय येतात. आता हे पोटली बटन लावून झाले आपले. आता हे लावण्याची पद्धतसुद्धा एकसारखी असावी. आता दोघी बाह्यांना लावून घेतले, दोघी बाह्या एकमेकावर ठेवून घेतले, एकसारखे आले की नाही हे पण चेक करून घेतले, नाही तर काय होतं कमी जास्त लावले जातात, मग ब्लाऊज शिवताना ब्लाऊज घातलं तर व्यवस्थित दिसत नाही. आता हा अस्तरचा कपडा कमी होता म्हणून जोडून घेतला आहे पट्टे त्याला. आता वरची बाजू घेतली, वरच्या बाजूला पोटली बटन लावले आणि मग वरती अस्तर ठेवलेले. पण लक्षात ठेवायचं पुढचा आकार आणि मागचा आकार शिवताना लक्षात ठेवायचं आहे. मागचा आकार शिवतोय, आधी पुढचा आकार शिवण करून घेतला आहे अस्तर ठेवून आणि दुसऱ्या बाहीला मागचा आकार शिवून अस्तर जोडायचं आहे. आता हे आपण याच पद्धतीने याच दाब्यावर हे पोटली बटन तयार केले. तर आता चेक करायचे आपले मागे पुढे झाले नाही ना, हे चेक केलं आहे, व्यवस्थित आले. आता दापटीपसुद्धा देऊ शकता, पण दापटीप न देण्याऐवजी आपण अस्तरच्या बाजूला दापटीप द्यायची. आपण जी रेग्युलर बाहीला अस्तरच्या बाजूने दापटीप देतो त्याच पद्धतीने यालासुद्धा मी दापटीप देऊन घेतली. तर या पद्धतीने अगदी कमी वेळेत आणि सुंदरही दिसणारे पोटली बटन लावण्याची पद्धत अगदी सोपी आहे. नक्की ट्राय करून बघा. नवीन बघणारे असतील त्यांनी नक्की ट्राय करा. ज्या ताईंना खूप अडचणी येत असतील त्यांनी हीच पद्धत नक्की ट्राय करून बघा. आता हा कपडा एक्स्ट्राचा कापून घेतला आहे. अगदी 5 मिनटंसुद्धा लागत नाही पोटली बटन तयार करायला. आता ही बाही बाही एकमेकावर ठेवून घेतली, पोटली बटनसुद्धा एकमेकाला जोडून घ्यायची. नंतर जे एक्स्ट्रा कपडा असं वाटत असेल ना आपल्याला तर कापून घ्यायचा आहे. बाहीचा आकार देताना व्यवस्थित द्यायचा आहे. शिवण झाल्यानंतर ह्या गोष्टी करायच्या आहे, म्हणजे आपले बाहीला रिंकस वगैरे येत नाही. आता 2 इंच ही एकमेकाला तंतोतंत आकार येण्या शिलाई मार्जिन येण्यासाठी ही आकार देऊन घ्यायचे असतात. तर आता ही 36 छातीची 9ची घडी म्हणजे 36 छातीचं ब्लाऊजची बाही, उंची 10 घेतली म्हणजे ती 9.5ची आपण बाही घेणार आहे. तर या पद्धतीने ही पूर्ण बाही शिवण केली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि पोटली बटन लावण्याची सोपी पद्धत आहे की नाही हे पण नक्की मला कळवा. तर धन्यवाद.